राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल. आजच शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ. की या कार्यक्रमाकरता तुम्ही मला बोलवलं आणि ही संधी मला या ठिकाणी दिली, खरोखर मी तुमचा ऋणी आहे. कारण संत श्रेष्ठांच्या श्री क्षेत्रामध्ये इतकं मोलाचं काम होत असताना त्याला आपला हात लागणं यापेक्षा मोठा आशीर्वाद हा जीवनामध्ये कुठलाच असू शकत नाही, हे मानणाऱ्यांपैकी मी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं कर्मयोग आपल्याला सांगितलं. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे त्यांच्या शब्दांनी केलं. त्यांच्या घरी एक परंपरा होती, आजोबा असतील, वडील असतील, ते स्वतः असतील. या परंपरेने साधारणपणे समाजातल्या विविध लोकांना एकत्रित आणून त्यांच्यामध्ये भक्तिभाव जागृत झाला पाहिजे, समाज एकसंघ राहिला पाहिजे, अशा प्रकारचा विचार आठशे वर्षापूर्वी अकराव्या शतकामध्ये त्यांनी ठेवला. अवघ्या पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं, पण या पंचेचाळीस वर्षामध्ये त्यांनी जे केलं त्यामुळेच आठशे वर्षानंतर देखील त्यांचे शब्द, त्यांचे विचार हे प्रासंगिक आहेत, नव्हे तर ते समाजाला दिशा आणि गती देत आहेत. हे खऱ्या अर्थानं संतांचं कार्य आहे आणि म्हणूनच त्यांना नमन करण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो. आज खरं म्हणजे एक प्रकारचं ऊर्जा केंद्र आपण या ठिकाणी तयार करतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी सांगत असताना किती सोप्या शब्दामध्ये आपल्या जीवनाचा अर्थ सावता महाराजांनी आपल्यापर्यंत पोचवला आणि समाजामधली निराशा दूर करत समाज एकसंघ राहिला पाहिजे, समाज भक्तीने ओतप्रोत असला पाहिजे, पण त्याच वेळी समाज समतावान देखील असला पाहिजे, असमतेचं बीजारोपण दूर झालं पाहिजे, अंधश्रद्धा दूर झाल्या पाहिजेत, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे विचार हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संत शिरोमणी सावता महाराजांनी मांडले. आणि म्हणून त्यांना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्या त्या वेळच्या परिस्थितीप्रमाणे हे कशा प्रकारे लोकांना एकत्रित करतायत, हे कशा प्रकारे लोकांमध्ये प्रसिद्ध होत आहेत, अशा प्रकारची अवस्था पाहिल्यानंतर त्यांनाही अनेकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला.
परंतु सावता महाराजांमध्ये जी शक्ती होती, मगाशी ताईंनी देखील सांगितलं, ते कधीही पंढरीला गेले नाही, पण पंढरीचे विठुराया त्यांच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले, त्यांच्या मळ्यामध्ये आले. भक्तीची शक्ती ही आहे. आणि विठुरायांनी तर सांगितलंच, शेवटी विठुराया इतके युग झाले, केवळ एका भक्ताकरता त्या ठिकाणी एका विटेवर उभे आहेत. त्यामुळे आपल्या भक्ताची काळजी घेणारी विठू माऊली ही या ठिकाणी अरणमध्ये खऱ्या अर्थानं सावता महाराजांच्या मळ्यामध्ये आली. आणि मला असं वाटतं की या संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या इतिहासातली ही एक अत्यंत मोठी घटना आहे की प्रत्यक्ष विठू माऊलींनी त्यांना दर्शन दिलं. आणि म्हणूनच आपण पाहतो की त्यांना संत शिरोमणी आपण म्हणतो. बाराशे पंच्याण्णव साली पहिली संजीवन समाधी त्यांनी घेतली, त्यानंतर बाराशे शहाण्णव साली ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली. त्यामुळे संजीवन समाधी घेणारे पहिले वारकरी संप्रदायातले संत म्हणून आज त्यांची ओळख आहे. आणि खरं म्हणजे ही आमची चूक आहे की पंच्याऐंशी साली भुजबळ साहेब सांगत होते, पंच्याऐंशी साली या ठिकाणी काही लोकांनी एकत्रित येऊन सभा मंडप बांधला. भुजबळ साहेबांनी देखील त्या काळामध्ये त्यात मदत केली, पण त्यानंतर ज्या प्रकारचा विकास या ठिकाणी व्हायला हवा होता तो विकास होऊ शकला नाही. काही थोडा थोडा निधी या ठिकाणी मिळत गेला, परंतु अपेक्षित अशा प्रकारचा विकास, कारण शेवटी जिथनं विचाराचं अंकुर फुटलं त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटतं की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो नाही, त्याचा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल. आणि भुजबळ साहेब, याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण देऊच, पण आजच शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.